आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
धक्कादायक भीषण अपघात. रोहा कोलाड रोडवर संभे गावानजीक दोन दुचाकींची समोरासमोर धडक, दोन जणांचा जागीच मृत्यू. घटनेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या टीमसह घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. नागोठणे रोशन पत्की. शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर रोजी रोहा कोलाड रोडवरील संभे गावानजीक दोन दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. दरम्यान या घटनेने संपूर्ण विठ्ठलनगर, रातवड, तालुका माणगाव गावात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर रोजी संभेगावचे हद्दीत रोहा कोलाड रोडवर मोटरसायकल नंबर MH 6 BJ 3318 व स्कूटी नंबर MH 6 CB 3701 या वाहनामध्ये ती भरधाव वेगात असल्याने अपघात होऊन त्यामध्ये दोन्ही वाहनामध्ये धडक होऊन दोन्ही गाड्यांचे मोटरसायकल चालक यांना प्राथमिक आरोग्य केंद्र कोलाड येथे दवा उपचार करण्याकरता नेले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत झालेले असलेले घोषित केले असून स्कूटी नंबर MH 06 CB 3701 यावरील पाठीमागे बसलेले दोन जखमी यांना किरकोळ व लहान स्वरूपाच्या दुखापती होऊन अपघात झालेला आहे. सदर अपघातामधील जखमी यांना उपचाराकरिता उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे दाखल करण्यात आले असून गुन्हा 135/2025 कलम भारतीय न्यायसंहिता कलम 106(1), 281, 125 अ, 125 ब, मोवा का 128, 177, 184 नुसार दाखल करण्यात आला आहे. यामध्ये मयत दिनेश भिकू पवार वय 34 राहणार विठ्ठलनगर रातवड माणगाव, जावेर इब्राहिम शाह राहणार धाटाव मुळा रोहा मूळ राहणार उत्तर प्रदेश यांच्या प्रेतावर माननीय वैद्यकीय अधिकारी उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे पोस्टमार्टम करण्यात आले असून पुढील प्रक्रिया सुरू आहे. सदर ठिकाणी अपघात झाल्याने व यातील मयत दिनेश भिकू पवार वय 34 राहणार विठ्ठलनगर रातवड माणगाव येथील असल्याने त्यांचे नातेवाईक व आजूबाजूच्या परिसरातील 350 ते 400 गावातील लोक यांनी जमून प्राथमिक आरोग्य केंद्र कोलाड या ठिकाणी तात्काळ कारवाईची मागणी केली असता सदर ठिकाणी पोलीस ठाण्याचे अतिरिक्त कार्यभार असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी हे त्यांच्या पथकासह पोहोचून सर्व जमावाला शांत करून समजावून सांगितले. त्याचप्रमाणे त्यांना तात्काळ कायदेशीर कारवाई करत असून सर्वांना शांतता राखण्याचे आवाहन करून सदर ठिकाणी शांतता प्रस्थापित केली. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली कोलाड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भोजकर हे करीत आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र कोलाड येथे नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. वेळेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.